नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत गाड्यावर मिळतो तसा थंडगार बदाम शेक. बदाम शेक बनवण्यासाठी आपण घेणार आहोत अर्धा लिटर दूध, या टेबलस्पूननं तीन टेबलस्पून कस्टर्ड पावडर, बावीस ते पंचवीस बदाम मी इथे घेतलेले आहेत. त्यापैकी सात ते आठ बदामाची मी अशा पद्धतीत काप करून घेतलेली आहे. बाकीच्या बदामाची आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेणार आहोत. या टेबलस्पूननं सात टेबलस्पून साखर घेतलेली आहे. मी अर्धा लिटर दुधामधील अर्धा कप दूध काढून घेतलेलं आहे. हे दूध मी कस्टर्ड पावडरमध्ये मिक्स करून घेत आहे. याची एक युनिफॉर्म पेस्ट बनवायची आहे. मी इथे कस्टर्ड पावडरची युनिफॉर्म पेस्ट तयार करून घेतलेली आहे. या टीस्पूनने हाफ टीस्पून व्हॅनिला इसेन्स घेत आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. मी इथे अजून अर्धा कप दूध काढून घेतलेलं आहे. इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम टाकून घेतलेले आहे. त्यासोबतच दूध टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बदामची बारीक पेस्ट तयार होईल. मी इथे बदामची फाईन पेस्ट काढून घेत आहे. बदामची फाईन पेस्ट मी इथे टाकून घेत आहे. त्यासोबतच मी इथे एक कप साखर टाकून घेत आहे, म्हणजे सहा ते सात चम्मच साखर घेतलेली आहे मी इथे. आता मी हे सात ते आठ बदामाचे काप करून घेतलेले हे टाकून घेत आहे. इथे आपण दूध गरम झाल्यानंतर कस्टर्ड पावडर ॲड करून घेत आहे. कस्टर्ड पावडर चांगली ढवळून घ्यायची, ती बुडाशी बसते. मी इथे कस्टर्ड पावडर ॲड करून घेतलेली आहे.
कस्टर्ड पावडरला कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे, कारण की कस्टर्ड पावडरमध्ये खाली गोळे होऊ शकतात म्हणून, आणि खाली बुडाशीही लागू शकते. जोपर्यंत कस्टर्ड पावडरची कन्सिस्टन्सी घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, चांगली शिजवून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडरची कन्सिस्टन्सी ही चांगली घट्ट होत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपला बदाम शेक तयार होतच आहे. कस्टर्ड पावडरला चांगली उकळी आली आणि कस्टर्ड पावडरची कन्सिस्टन्सी ही घट्ट झालेली आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हा बदाम शेक रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचा आहे. याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्यावर साय तयार होणार नाही आणि त्याची कन्सिस्टन्सी ही युनिफॉर्म राहील. बदाम शेक रूम टेम्परेचरवर थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण इसेन्स टाकून घेणार आहे आणि इसेन्स टाकल्यानंतर आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. बदाम शेक हा थंड झालेला आहे, त्यामध्ये मी आता इसेन्स टाकून घेत आहे. थंड झाल्यानंतर आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. व्हॅनिला इसेन्समुळं याची टेस्ट खूप मस्त येते. इथे आपल्या गाड्यावर मिळतो तसाच थंडगार बदाम शेक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कधी तुमच्याकडून बदाम शेकची कन्सिस्टन्सी घट्ट झाली तर तुम्ही त्यामध्ये बदाम शेक बनल्यानंतरही थंड थंड दूध ॲड करू शकता. तुम्ही बदाम शेकची कन्सिस्टन्सी बघू शकता किती मस्त झालेली आहे. मी इथे बदाम शेक सर्व करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. मी इथे डेकोरेशनसाठी किसलेले बदाम टाकून घेत आहे. गाड्यावर मिळतो तसाच थंडगार बदाम शेकची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.